दाखल केला होता आणि मी आता ते इलेक्शन लढवतो सुद्धा आहे. माझा अनुक्रमांक आहे 8, माझी निशाणी आहे छत्री. 13 जुलै 2025ला हे आपलं मतदान आहे. आता आजची जी पत्रकार परिषद जी झाली ती आहे, त्याचं महत्त्वाचं जे कारण आहे की काल माझ्या विरोधकांनी एक पत्रकार परिषद घेतली, ती पण खूप दिवसांनंतर घेतली. म्हणजे मी तरी असं म्हणतो की माझ्यामुळे पाचोरा पीपल्स कॉपरेटिव्ह बँकवाल्यांनी पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतली. इतक्या वर्षांपासून इलेक्शन चालले ते. काय सगळ्यात अगोदर मी हे सांगू इच्छितो की आम्ही जेव्हा लोकांमध्ये फिरतो किंवा भगिनी आहे, तर त्यांच्यामध्ये आम्हाला इतका छान प्रतिसाद मिळतोय. काय तर त्या प्रतिसादामुळे मी शेवटपर्यंत टफ फाईट करेन. काय पुढचा विषय मला हे बोलायचं आहे की विरोधक जेव्हा प्रचार करताय, गावोगावी जाऊन फिरताय, ते एकच विषय मांडताय की बा यांचं आम्ही महत्वाचा विषय आहे की बा त्यांच्या एकट्यामुळे इलेक्शन लागले, बँकेच्या पैशांचं नुकसान होतंय. तर हे सगळं खोटं आहे. काय सगळं खोटं आहे. बँकेला जो आहे, काही उमेदवार जर बिनविरोध झाले तर मतपत्रिकेचा जो खर्च असतो तो कमी होतो. म्हणजे आता उदाहरणार्थ समजा की आता जनरलमध्ये फक्त आम्ही उभो आहे, तर जनरलच्याच मतपत्रिका छापल्या जातात, बाकीच्या छापल्या जाणार नाही. तर हे त्यांचं सगळं एकदम म्हणजे चिडीचं राजकारण आहे, त्याच्यात मला काही बोलायचं नाही आहे. आता पत्रकार परिषदेवर मला सरळ त्या मुद्द्यावर यायचं आहे की काल त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी ती पूर्ण पत्रकार परिषद माझ्या कर्ज खात्यांवर घेतली, पण त्यांनी जनतेला कालच्या दिवशी हे सांगितलं नाही की निलेश मराठेंनी हे पॉम्पलेट छापलेले आहे, याच्यात जे मुद्दे, ह्या मुद्द्यांवरती ते एक सुद्धा याचं उत्तर मला मिळालं पाहिजे की मला मत का, मला मत का? तर मी साधारण सभासदाला, मतदाराला मतदानाचा हक्क मिळवून दिलाय. आज जर ही पाचोरा पीपल्स बँकेची निवडणूक बिनविरोध झाली असती, इलेक्शन होऊन गेलं, बिनविरोध झालं का काय झालं, आणि आपले सभासद मतदार तसेच घरी बसले असते. त्यांना जो त्रास झालाय, यांनी त्यांना त्यांच्या घरी जाऊन उत्तर द्यावं की निलेश मराठेला तुम्ही का थांबवू शकले नाही. बरं, आता सरळ मी माझ्या जे त्यांनी माझ्यावरती जे प्रश्न केलेले होते त्याच्यावरती मला सगळ्यात पहिला प्रश्न होता की त्यांनी 4 कोटी रुपयाचं कर्ज घेतलं होतं. मी 4 कोटी रुपयाचं कर्ज घेतलेलं नाही आहे. मी 3 फॉर्म आहेत माझे अथर्व ट्रॅक्टर्स, त्याच्यामध्ये मी 98 लाख रुपये घेतले होते.
महालक्ष्मी पेट्रोलियम त्याच्यामध्ये 75 लाख रुपये आणि श्री विनायक पेट्रोलियममध्ये 50 लाख रुपये. तर त्या तिघांची जर अमाऊंट आपण जोडली तर ती जवळपास 2 कोटी 23 लाख रुपये होते. आणि अवघे म्हणजे हे कर्ज घेताना मला सुमारे 3 ते 4 लाख रुपये मॉर्गेजला खर्च आला होता. काय? आणि 3 महिन्यानंतर या बँकेवरती प्रशासक बसला. आता तो प्रशासक का बसला, सगळीकडे बँक पत्र म्हणजे पत्रकार परिषद, अमुक अमुक पेपरांमध्ये बातम्या होत्या. काय तर हे म्हणजे जे झालं होतं हे दोघं संघवी बंधूंचे आपसामध्ये वाद होते. काय त्याच्यामुळे त्या बँकेवर प्रशासक बसला होता, हे सगळ्यांना माहिती आहे. प्रशासक जर बसलाय तर त्याचं काम काय आहे की जे इमानदार व्यापारी आहेत, जे मोठे मोठे कर्जदार आहेत, आता माझे पेट्रोल पंप आहेत, मी रोज त्याच्यात भरणा करतो, मी रेग्युलर व्याज भरतो. काय 3 महिन्यापर्यंत जर स्टेटमेंट माझं चेक केलं सगळ्यांनी बँकेत जाऊन, ते देता का नाही देत ते मला माहीत नाही, तोपर्यंत माझा पूर्ण व्यवहार त्यांच्याकडेच होता. मी बँक ऑफ महाराष्ट्राला सांगून दिलं होतं की मी आता पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेत गेलोय, ते तुमच्याकडे येतील आणि माझे लोन्स टेक ओव्हर करतील. जो आरोप माझ्यावरती झालेला आहे ना की मी दोघं बँकांमध्ये CC account ठेवले, तो आरोप चुकीचा आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचं माझ्याकडे पत्र आहे. बँक ऑफ महाराष्ट्राचं पत्र असं म्हणतं, क्लोज होत नाही, जिथं नंतर ओपन केलेलं आहे ते अकाउंट क्लोज होतं. आणि त्यांनी त्यांना सरळ सांगितलंय की बा तुम्ही त्यांना फायनान्स करताना आमचा कन्सेंट का नाही घेतला, हा मेन प्रश्न होता. बरं ठीक आहे, त्या कन्सेंटचा विषय तर काही नाही आहे, पण ज्या वेळेला हे लोन टेक ओव्हर व्हायला हवं होतं पीपल्स बँकेकडनं, त्यावेळेला बँकेवरती प्रशासक बसून गेला होता, त्याच्यामुळे ती पुढे कारवाई झाली नाही. आता महत्वाचा विषय आहे की त्यांचं म्हणणं आहे की 2020ला पत्र दिलं होतं की मला नाही आहे तर तुम्ही माझा जो या दिवसाचा इंटरेस्ट आहे तो कॅन्सल करा. तर आम्ही 2020ला त्यांना पत्र दिलं होतं की तुम्ही किती लोकांना प्रशासक बसल्यानंतर RTGS NEFT दिलेली आहे किंवा कोणाचे चेक्स पास केले काय, त्याचा तपशील आम्हाला द्या. त्याचंही पत्र माझ्याकडे, मी ते पत्रकार परिषद झाल्यावर आहे ना सगळं देईल मी तुम्हाला, काय सगळं दाखवेल, माझ्याकडे कागदोपत्री प्रूफ्स आहेत. त्यांनी आज तुमची 2025 जुलै आली, अजूनपर्यंत मला त्याचं उत्तर मिळालेलं नाहीये. आणि हेच पत्र, सेम पत्र माझे जळगावचे ॲडव्होकेट डॉक्टर विक्रम पवार त्यांनी सुद्धा त्यांना पत्र दिलं होतं. आमचे हायकोर्टाचे ॲडव्होकेट डॉक्टर आबासाहेब शिंदे आणि डॉक्टर विनायक होन त्यांनी सुद्धा पत्र दिले होते, पण त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही, कारण त्यांनी RTGS NEFT दिलेलेच नाही लोकांना, त्यांनी त्याचा तपशील ते देऊ शकत नाही. आता त्यांचा एक पुढचा विषय असा होता की DRTचा जो त्यांना स्टे मिळालेला नाही, DRTची ऑर्डर सुद्धा माझ्याकडे. DRTच्या ऑर्डरमध्ये जजनी दोन लोकांना नेमिंग केलं, एक रिस्पॉन्डंट आहे बँक आणि एक अप्लिकंट आहे. अप्लिकंट म्हणजे मी, रिस्पॉन्डंट बँक म्हणजे पीपल्स बँक. आता त्याच्यामध्ये जजनी त्यांना काय सांगितलं, हे ह्याच्यामध्ये ते स्टे द्यायला तयार होते काय, तर ते ओरली बोलत, कारण आम्ही तिथं गेल्याबरोबर आमचं सगळं जे पिटिशन आहे 95 पेजचं मध्ये तुम्हाला सगळं मॅटर कळून जाईल काय आमचं काय म्हणणं आहे. हे मी कुठेच म्हटलेलं नाही किंवा हे मिसकॅल्क्युलेशनचं केस आहे. माझं म्हणणं आहे ज्या दिवशी प्रशासक बसला माझ्याकडे जी मुद्दल व्याजासहित घेणे ती घेऊन टाका. आता लगेच त्यांनी काय केलं, माझं अकाउंट होल्डवर ठेवलं, कारण त्यांच्याकडे 1.5 वर्ष कोणी होत बसलेलंच नव्हतं. काय त्यांच्याकडे प्रशासक बसले होते किंवा त्याच्यानंतर त्यांनी वकील आहे, त्यांनी त्या ऑर्डरमध्ये जजला काय सांगितलं, जजने मेन्शन केलंय की आम्ही यांच्या प्रॉपर्टीला कुठल्याही प्रकारचा थ्रेट नाही आहे आमच्यापासून, तर यांना घाबरायचं काय कारण? यांनी जर पत्र दिलेलं आहे किंवा पिटिशन दाखल केलं आहे काय, तर त्यांना पैसे भरू द्या, आम्ही त्यांची प्रॉपर्टी प्रोसेस करणार नाही. मग जजने काय केलं, आमच्या अप्लिकंट वकिलांना काय सांगितलं की तुम्ही पेमेंट भरा, लोन इन अकाउंट त्यांना तिथं क्रिएट करायला लावा, पेमेंट भरा, आणि जर यांनी तुमची प्रॉपर्टी प्रोसेस करायचा प्रयत्न केला तर यांच्याकडनं तुम्हाला 15 दिवसाची प्रायर नोटीस येईल बँकेकडनं. काय तुम्ही माझ्याकडे वापस या, तुम्ही इंटरलोक्युलेटरी ॲप्लिकेशन तुम्ही करा आणि मग मी तुम्हाला परत तुम्हाला तुमच्या याच्यासाठी शील्ड देईल. त्यांनी अगोदर मला शील्ड दिलेलीच आहे, आता परत त्यांनी मला एक शील्ड दिली. आता मी ते दाखल करून टाकलेलं आहे. मला त्या गोष्टींना मी बिलकुल घाबरत नाही. मी माझ्या पहिल्या पत्रकार परिषदेपासून सांगतोय की ही निवडणूक माझ्या स्वाभिमानाची, माझ्या प्राणप्रतिष्ठेची, माझे जे कोर्ट मॅटर केसेस आहेत ते मी माझ्या मेरिटवर लढतोय आणि मी लढणार. कोर्टाने जर मला सांगितलं पण किंवा हा निकाल आहे, तुला एवढे पैसे भरायचे, मी विदिन 10 डेज ते पैसे भरून टाकेन. मला कुठल्याही गोर गरीब सभासदाचे पैसे डुबवायचे नाही. माझे वडील आहेत सहजासहजी, ते मला काय बोलले होते, आपल्याला आपलं नाव आहे गावाबाहेर, आपल्याला काहीच रिकामे कामं करायचे, स्टे दिला नाही. पण बिफोर 21/7 मी तेव्हा ते मी जिंकून. आता पुढचा विषय त्यांचं म्हणणं आहे की मी OTSचं लेटर दिलं होतं. OTSचं लेटर मी जे दिलेलं आहे त्याच ऑर्डरमध्ये जजनी मेन्शन केलेलं आहे की बुवा आता हे झाल्यानंतर फर्दर जर तुमच्यामध्ये OTS झालं काय तर तुम्ही OTS साठी प्रयत्न करा. म्हणजे त्यांनी काउन्सिलिंग केली दोघांना, काय त्यांनी समज दिली दोघांना की हे OTS जर झालं तर ही अमाऊंट त्याच्यामध्ये कन्सिडर केल्या जाईल. मी माझ्याकडनं पत्र द्यायला तयार नव्हतो, पण माझ्या वकिलांनी मला काय सल्ला दिला की जजनी जर आपल्याला सांगितलंय तर आपण कुठे चुकायचं नाही, कारण आपण आज 1 कोटी 56 लाख रुपये भरून बसलेलो आहे.
काय मी त्याच्यासाठी त्यांना पत्र दिलं, पण OT8 झाला आहे का? ते झालेलं नाही, ते होणार पण नाही, होणार नाही. आणि आम्ही तसे लोक नाही आहेत काय की आम्ही बँकेची फसवणूक केली, अमुक केलं, टुमुक केलं. आणि बँक ऑफ महाराष्ट्र आणि दी पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक या दोघांची जर मी फसवणूक केली असती तर नॅशनलाइज बँकेने सगळ्यात पहिले मला नोटीस पाठवली असती. अतुल, आता ही जी बँक आहे दी पाचोरा पीपल्स, यांनी का आणि माझ्यावरती 420 केली? हे करूच शकत नाही, करूच शकत नाही. काय आता सगळ्यात महत्त्वाचा विषय पाचवा, DRT कोर्टामध्ये आम्ही आमचं शील्ड आणलं. आता अतुल संघवी त्यांची टीम होती. आपण जे लोन घेतो त्या लोन अकाउंटसाठी आपण जे कोरे चेक देतो सिक्युरिटी म्हणून, ते ब्लँक चेक असतात, टोटली ब्लँक. आणि ते कशासाठी असतात? सिक्युरिटीसाठी असतात. त्यांनी काय केलं, हा DRT ला गेला कसा काय, त्यांनी माझे 3 फॉर्मचे कर्ज आहेत जे पहिलेच डिक्लेअर केलेले आहे, त्यांनी माझ्या फक्त 2 फॉर्मचे चेक बाउन्स केले. काय आता त्याच्यावरती कोणाचं अक्षर आहे, कोणाचं काय आहे, ते मी कोर्टात फाईट करेल जेव्हा ती ऑन बोर्ड केस येईल आणि चालेल, बरोबर. आता ते मी माझे पत्ते ओपन नाही करणार. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, 138 दाखल केली. आम्हाला 138 दाखल करायच्या अगोदरच, 138 दाखल करायच्या अगोदरच मला कळून गेलं होतं की हे माझ्या चेकचा मिसयूज करू शकतात. आणि त्यांना मी पत्र दिलेलं आहे की तुम्ही माझ्या चेकचा मिसयूज करू शकता तर तो करू नका. म्हणजे केस करायच्या अगोदर मी पत्र दिलेलं आहे, ते मी फक्त सिक्युरिटीसाठी तुम्हाला दिलेले आहे. काय आता त्यांनी माझी मिसेसच्या एका फॉर्मवरती 138 केली आहे, माझ्या बाबांच्या एका फॉर्मवर केली, पण माझ्या बाबांचं तिसरं फॉर्म का सोडलं? कारण त्या फर्मची मी DRT कडनं नोटीस घेऊन आलेलो होतो आणि त्याच्यामध्ये चंद्रचूड आपले जे चीफ जस्टिस होते त्यांनी एक जजमेंट दिलेलं आहे की कुठल्याही चेक बाउन्सची जी केस असते त्याच्यामध्ये जर समजून घ्या 50,000चा चेक बाउन्स झालेला आहे, त्याच्यामध्ये नोटीस लागायच्या अगोदर जर तुम्ही त्याच्यामध्ये 10,000 पण भरले किंवा तुम्ही अपिलात गेलेले कुठल्याही याच्याकडे त्या मॅटरमध्ये की ऑलरेडी म्हणजे तुम्ही दुसरीकडे बायफर्केशन घेऊन गेलेले फायनान्शियलच्या बाबतीत, तर तो चेक बाउन्सची केस त्यांच्यावर बसत नाही. म्हणजे मी त्यांनी तो चेक बाउन्स करायच्या अगोदर माझ्या बाबांचं DRT मधून त्यांना नोटीस घेऊन आलो होतो, म्हणून त्यांनी तिथं 138 केलेली नाही. ही सगळी सूडबुद्धी आहे. काय हे त्यावेळेला माझ्या लक्षात आलं होतं. मला 4 घंटे मी तिथं माझ्या बाबांना आणि माझ्या बायकोला घेऊन आहे, मी त्यांची जामीन केली. मी स्क्वॅशसाठी सुद्धा आपल्या पाचोऱ्याच्या कोर्टामध्ये दाखल केलं, कारण मी हा विषय का बोलतोय, ते बोलले की मी ती हायकोर्टातून केस वापस घेतली, मी का घेतली ते पण मी तुम्हाला सांगतो. मी त्या वेळेला जी थकीत होती त्यावेळेला जी थकीत होती 80% अमाऊंट मी भरून बसलेलो आहे. तर तिथं आमचे वकील होते SK Shibde आणि आमचे बापूसाहेब. तर तिथे इतकं सुंदर आर्ग्युमेंट चाललं की त्या हिवराळे मॅडमांनी, ज्या जज होत्या, त्यांनी बँकेला समज दिली की ही फॅमिली चांगली वाटतीये आणि हे अगोदर स्वतःहून सबमिट करून 80% अमाऊंट भरून बसलेले, तर तुम्ही यांचा मिसकॅल्क्युलेशनचा जो इश्यू आहे तो बसा, सॉल्व्ह करा. त्यांना माझ्या हिशोबाने पावच नव्हते म्हणून ते ती स्क्वॅश करू शकल्या नाही. आम्ही सरळ त्या निकालाच्या विरुद्ध हायकोर्टात गेलो. हायकोर्टामध्ये माझे वकील होते ॲडव्होकेट विनायक होन, ते सिनियर ॲडव्होकेट. तर तिथे हा इश्यू कसा आला? मी काय बोललो, माझ्या एका फॉर्मवरती 138 का नाही झाली? कारण मी त्याची ऑलरेडी अपिलात चाललो गेलो होतो आणि ह्या दोन फॉर्मच्या ज्या ऑर्डर्स आहेत ना कलेक्टरच्या, त्या मला उशिरा मिळाल्या जप्तीच्या, म्हणून मी तिथं जिंकू नाही शकलो. मी तिथून सुप्रीम कोर्टात जाऊ शकलो होतो. मला विनायक होन साहेबांनी एक तास समजवलं की बुवा आपण सुप्रीम कोर्टात जाऊ आणि ज्या साहेबांनी, चंद्रचूड साहेबांनी हा निकाल दिलेला आहे, आपण त्यांच्या समोर जाऊ आणि त्यांना हा निकाल चेंज करायला लावू की बुवा तुम्ही हे जे दिले फक्त यांच्यासाठी दिलेले आहे, पण जे लोक लगेच 5-10 दिवसात पैसे भरायला तयार आहे तर त्यांच्यासाठी कोर्टामध्ये चकरा मारायची काय गरज आहे? मी त्यांना काय सांगितलं की साहेब म्हटलं मला ही केस खूप चांगली आहे, कारण मी पैसे भरून बसलोय. तेच मला सांगायचे आपण खाली लढवून घेऊ, जेवढं लढतोय हेही फाईट करतो काय. तर हा 138चा त्यांचा मुद्दा आहे. माझ्याकडे त्याचे सगळे प्रूफ, सगळे पेपर्स आहेत, माझ्याकडे भरपूर बंचेस आहेत. सहावा मुद्दा त्यांचा असा होता की निगोशिएशनचा. निगोशिएशनला मी त्यांच्यासोबत कधीच आजपर्यंत, त्याची ऑर्डर अशी म्हणते की बुवा DRDला त्यांच्या वकिलांनी इथं काय सांगितलं माहिती की जे अप्लिकंट आहेत ते आमच्यापर्यंत अप्रोचच होत नाही OTS साठी, ऑन रेकॉर्ड आहे, लिहिलेलं आहे, ते आमच्याकडे अप्रोचच होत नाहीये, तर तुम्ही त्यांना सांगा किंवा आमच्या बँक ऑथॉरिटीकडे तुम्ही अप्रोच व्हा काय आणि OTS साठी बसा. OTSचं पत्र मी दिलं का यांनी दिलं त्याचं उत्तर मला द्या. यांनी बँकेला सांगितलेलं की बुवा OTS ला हे आमच्याकडे अप्रोच होत नाही, तुम्ही यांना सांगा. जजनी त्याच्यावर सांगितलं अप्लिकंट तुम्ही 11 वाजता या तारखेला तिथं बसा, त्याचे मिनिट्स तयार करा. मिनिट्स म्हणजे काय, आता आपण जे बोलतोय ना ते सगळं कागदावर लिहायचं जे बोलतोय. मी तिथं जायला तयार नव्हतो. मी माझ्या वकिलांना काय सांगितलं, हे काय रिकामे कामं तुम्ही लावले म्हटलं काय, अतुल संघवी होते, प्रशांत अग्रवालचं नाव काय. तिथे गेल्यावरती बस राहिलो नाही, मी इथं कायसाठी आलोय, कोर्टाने जे सांगितले ते मिनिट्स तयार करायला आलोय, बसा बोला. त्यांनी मला ऑफर दिली की तुमच्या तिघ प्रकरणांमध्ये मी तुम्हाला 22 लाखापर्यंत व्याज माफ करून देतो. मग मी त्यांचं ऐकलंय, मी त्यांना एकही शब्द बोललेलो नाहीये.
पाणी सुद्धा पिलो नाही मी. मग मी त्यांना म्हटलं, ठीक आहे, तुम्ही मिनिट्स तयार केले? हो म्हणे, तयार केले. बरं, ठीक आहे म्हटलं. मग किती वेळ लागेल त्याला टायपिंग करायला? माझ्या वकिलांना मला टाकायचं. म्हटलं, मग माझं एक काम राहिलंय, घरी जाऊन ते करून येतो, तुम्ही तयार करा. त्यांनी माझ्या वकिलांना मग मी बोललो हायकोर्टाच्या, असं असं झालंय, त्यांचा फोन आला. त्यांनी मला काय सांगितलं, असं नाही म्हणे, त्यांनी तुला ऑफर दिली ना, तू पण त्याला तुझी ऑफर. नंतर ते कोर्टात काय सबमिट करतील? इथे फक्त येऊन मम बसले शांत आणि त्यांना म्हणजे त्यांना पैसे भरायचे नाहीये, ते असं गृहीत दाखवतील आणि OTS ला बसायला तयार नाहीये. याचा अर्थ असा नाही. म्हणून मी त्या वकिलांना काय बोललो, आता मला वेळ नाही, तुम्हीच मला पत्र तयार करून मेल करा, मी प्रिंटआउट घेतो आणि देतो. तर त्या वकिलांनी टाकलं त्याच्यामध्ये की 2-2 लाख रुपये किंवा 5-5 लाख रुपये. हा, तो ते काल मुद्दा ते बोललेले आहेत. आता मला त्याच्यावर सगळ्यात मोठा विषय काय बोलायचा आहे की OTS झालं का? वन टाइम सेटलमेंट झालेलं नाहीये. मी त्या वकिलांना एकच सांगतो, मी आज कमीत कमी 8 लाख रुपये स्टॅम्प ड्युटी भरली, काय वकिलांच्या वेगवेगळ्या ठिकाणी फीस दिलेल्या आहे, कमीत कमी 18 ते 20 लाख रुपये मी अजून पैसे ठेवलेले माझ्याकडे खर्च करायला. पण मी माझ्या मेरिटवर लिगल भांडलो. तुम्ही पाचोऱ्यात कुठल्याही बँकेत जा, आज सुद्धा आमच्या सिबिलला ते लोन दिसतात, तरी माझ्या मागे नॅशनलाइज बँक फिरतात की आम्ही तुम्हाला लोन द्यायला तयार आहे. आता 3-4 महिन्यापूर्वी मी माझी 7 रेकॉर्डिंग झाला पाचोरा पीपल्स कॉपरेटिव्ह बँकेत. काय तर त्या विषयावर मला पुढे जायचं. सगळ्यात मोठा मुद्दा आहे की अकाउंट NPA झाल्यानंतर त्याच्यावर तुम्ही कुठलाच व्याज लावू शकत नाही, कुठलाच नाही, कुठलंच पेनल चार्जेस लावू शकत नाही, काहीच करू शकत नाही. हे DRTच्या प्रोसिडिंग व्हायला पाहिजे नव्हतं, त्याला 1.25 वर्ष ते 1.5 वर्ष लागले. आणि माझं म्हणणं तेच आहे की हा जो 1.25-1.5 वर्ष तुम्ही माझा अकाउंट NPA करायला लावला आहे, तर हे व्याज मी का भरू? माझं कॅल्क्युलेशन 2018चं आहे, तुम्ही माझा भरणा घेत नाही, मला RTGS NEFT देत नाही, तर मी त्याच्यावरती काय करू? मी तर तुम्हाला 2018चं सांगतोय, क्लोज करा विषय. बरं, यांनी नाही ऐकलं तरी मला यांच्या जो दाद मागायला जायची नाही, कारण हे काय आहे, 101चा आम्ही यांच्यावरती गुन्हा दाखल केला. इकडे म्हणजे बातम्या यायला लागल्या का ही पाचोरा पीपल्स बँकचं काही खरं नाही. आता NPA 90 days नंतर का नाही केलं? तर RBIने ती बँक सरळ RBIचा प्रशासक बसवून टाकला असता, कारण ऑटोमॅटिक तिथे NPA rate वाढले असते. त्यांनी असे भरपूर अकाउंटचे NPA hold केलेले. मी तर म्हणतो जेवढे कर्जदार लोक असतील ना, त्यांनी हे अकाउंट स्टेटमेंट चेक करावे, काय की तुमचे अकाउंट कधी NPA झालेले, त्यांनी NPA का नाही केलं? तर हा सगळ्यात मोठा विषय की त्यावेळेला जर त्यांनी NPA केलं असतं, तर RBIचं प्रशासक 100% तिथं बसलं असतं. हे माझं एक म्हणणं आहे. म्हणजे हा सगळा अभ्यास आम्ही 138 नंतर त्यांनी माझ्यावर काय केलं, 101 रिसेंट एक 7-8 महिन्यापूर्वी 101च्या आमच्या सगळ्या जे गॅरंटर आहे आम्हाला सगळ्यांना नोटीस आली. मग मी आमच्या हायकोर्टच्या वकिलांना विचारलं की आता काय करायचं याच्यावर, तर ते म्हणे त्याला तुझ्यावर दावा दाखल करू दे, आमची इच्छा आहे त्यांनी करायची. त्यांनी मला सजेशन दिलं की तू कॉपरेटिव्ह बँकेत जा, तिथे तुझे दावे दाखल कर आणि हे DDR कडे मॅटर चालणार आहे, कारण ते अबोव 10 लॅक अमाऊंट आहे, AR कडे किंवा दुसरीकडे चालणार नाही. त्यांचं उत्तर सुद्धा दिलं, पूर्ण उत्तर दिलं. कॉपरेटिव्ह बँकेमध्ये माझे वकील विक्रम पवारांनी सगळे दावे दाखल केले. माझं सगळ्यात मोठं विन कुठे माहिती का, इकडे लिगली मी पैसे भरून बसलो ऐंशी लाख. त्यांनी जे काल केलं की 2 कोटी रुपये व्याज, त्यांनी मला एक पत्र असं दाखवा, त्याच्यात लिहिलेलं आहे की निलेश मराठे लिहिलेलं आहे 2 करोड इंटरेस्ट, काय हे माझं माफ करावं दिलेलं आहे. ते पण का दिलेलं आहे, मला त्यांच्यासमोर बसावं लागलं कोर्टाच्या आदेशामुळे. कोर्टाने सांगितलं, मी जर तिथं पत्र दिलं नसतं तर ते वेगळे मार्ग पकडून घेतला असतं त्यांनी. आता ह्या 101 मध्ये सुद्धा हा सगळ्यात ऐकाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये सिव्हिल मॅटर दोन वेगवेगळ्या सिव्हिल ठिकाणी एकच मॅटर चालू शकत नाही. ऑलरेडी DRTने जर मला त्याच्यामध्ये शील्ड दिलंय तर ते वापस जप्तीचं 101ला करू शकत नाही. ज्या वेळेला 101ची तारीख कॉपरेटिव्ह कोर्टात चालली त्यावेळेला 6 तारखांना यांचा वकील हजर नव्हता, कारण त्यांच्याकडे उत्तरच नाही. माझ्याकडे त्याची ऑर्डर आहे, त्या ऑर्डरमध्ये मॅडमने लिहिलेलं आहे की no say from the respondent bank, म्हणजे तुम्ही आता से द्यायचा नाही, मी आता या अप्लिकंटला स्टे देते. तिने तात्पुरता मला स्टे दिला आणि आता ती केस आर्ग्युमेंट्सवर चालणार आहे आणि मेरिटवरती ती निकाल देणार आहे. तिने त्याच्या अगोदर त्यांना परत सांगितलंय की तुम्ही यांच्यासोबत बसा, हे मॅटर खालच्या खालीच मिटलं पाहिजे. पण ते त्या गोष्टीला अजून पण सांगताय की ते काय रेस ज्युडिकेटा अमुक तमुक, ते जरा स्वतःला दिलं. त्याच्यानंतर आम्ही त्यांना परत सांगितलं, परत त्यांना म्हणजे आठवण करून दिली की बा एप्रिलमध्ये, आणि नंतर त्यांना मी जुलैमध्ये परत 3 तारखेला त्यांनी मग काढली. तर मग असा कोणता राजकीय दबाव तंत्र आला की इलेक्शनच्या वेळेला ती नोटीस काढली? हा, म्हणजे तहसीलदारांना हे माहिती होतं का की अयोग्य नोटीस चाललेली आहे अगोदर, आणि म्हणजे अचानक इलेक्शनच्या वेळेलाच ही नोटीस का काढली? हा सगळ्यात मोठा माझा मुद्दा आहे की दबाव तंत्रामुळेच ही नोटीस निघालेली आणि आम्ही त्या नोटीसला उत्तर देऊन टाकलेलं आहे. तेच उत्तर मी दिलंय. माझं कालच्या दिवशी DRT हायकोर्टामध्ये इंटरलोक्युटरी ऍप्लिकेशन सुद्धा दाखल झालंय. वेळ पडली तर 16-17 तारीख होती, त्या दिवशी मला स्टे भेटून गेला. तिथं मला घाबरायची काहीच गरज नाहीये. आणि मी पहिल्यापासून सांगतोय की तो माझा मुद्दा वेगळा आहे, मी त्या मुद्द्यावरती भांडतोय, ते या इलेक्शन सोबत मिसमॅच करू नका. तरी अतुल संघवींनी काल बँकेचं काय केलेले ते सोडून निलेश मराठेचे केसेस घेऊन बसलेले होते.
काय एवढं माझं म्हणणं होतं. आता त्यांनी मोठमोठे बोर्ड लावलेत पाचोऱ्यात 1-2 वर्षापूर्वी की आमच्या बँकेचा 0% NPA. काय मी बऱ्याचदा पत्रकार परिषद बोललोय, झिरो.